नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार, लोकनिर्धार चॅनल मध्ये आज आपण आलो आहोत विलेपार्ले पूर्व मतदारसंघात. जाणून घेऊया तिकडच्या रहिवासींकडून या निवडणुकीत कोणाचा आवाज दुमदुमणार.
आता पार्ल्यामध्ये आता दोन तीन सीट आहेत मनसे वगैरे, आणि पण आम्हाला तर असं वाटतं की परत आळवणींचं येऊ शकतात.
मग तुम्हाला असं वाटतं या टायमिंगला हॅट्रिकच आहे पराग अळवणीची?
हो, बहुतेक तरी.
काय म्हणजे आता जर ते निवडून आले तर तुम्हाला काय वाटतं पुढचे पाच वर्ष काय त्यांनी अजून बदल घडवून आणला पाहिजे विले पार्लेमध्ये?
पार्ला आता तरी ह्या पद्धतीने चांगलं होतं, ह्याच्यापेक्षा तर व्यवस्थित केलं तर आणखी चांगलं आहे. बाकी
असं म्हणजे विशेष असं एक कोणतं असेल जे इथे प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला असं वाटतं ते सुधारणा झालं पाहिजे?
अहो, त्यांनी हा त्यांनी करावं असं आमचं म्हणणं आहे हो. जे काही प्रॉब्लेम आमचे रिक्षावाल्याचे, पब्लिकचे जे काही असेल त्यांनी सॉल्व्ह करून टाकावे.
अजून तुम्हाला माहिती आहे अजून कोण उमेदवार उभे आहे तिकडे?
इकडे मनसे हे आपला शिवसेनेचे आहेत ना ते संदीप नाईक आणि मनसे का कोण आहे रे मनसेवाला? मनसे हा, ओमकार ओमनाथ शिंगडे हे तिघे.
मग तुम्हाला असं वाटतं यावेळी पण पराग अळवणीच येणार,
हा, ते नेहमी तेच येतात.
म्हणजे त्यांचा आवाज इथे जास्त जोरात आहे वाटतं तुम्हाला कोण निवडून येईल विले पार्लेमध्ये?
हा, जास्त हा जास्त.
विले पार्लेला तर जोर आता बघायला गेलं तर आता हे काय आता पराग अळवणी जी आहे, ते आता त्यांनी ती स्कीम चालू केली आहे बी जे पीने, ती काय ते लाडकी बहीणची, त्याच्या जोरावर पण येईल. आणि त्यांचं तिकडे इथे हे पण आहे त्यांचा, म्हणजे बालेकिल्लाच आहे त्यांचा विले पार्ले हा त्यांचा हेच आहे म्हणजे ते.
मग तुम्हाला असं वाटतं लाडकी बहीण योजनेमुळे मत महिलांचे
हो, त्याच्यातच होणार आहे आता हे कॉम्पिटिशन. म्हणजे काय होत आहे, लोकांना आता संभ्रम पडलेला आहे, मत कोणाला द्यायचं हा संभ्रम पडलेला आहे.
नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाने पण आता तीन हजार केलंच आहे.
हो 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 ते ते आता होईल तेव्हा होईल, पण ऍक्च्युली काय कॉम्पिटिशन आहे त्यांची, पण त्यांचा पण जोर आहे इथे. हा त्यांचा पण हा बालेकिल्लाच आहे, अंधेरी पार्ला हा त्यांचा बालेकिल्ला आहे.
तुम्हाला असं वाटतं की तेच निवडून येतील या वर्षी पण?
येतील म्हणजे आता सांगता येत नाही, परिस्थिती काय आहे सांगता येत नाही असं.
नाही, असं म्हणजे ते निवडून आले तर पुढचे वर्ष तुम्ही काय असं बदल त्यांनी केलं पाहिजे तिकडे अजून डेव्हलपमेंट?
डेव्हलपमेंट तर चालूच आहे ना, पार्ल्यामध्ये तर आहे डेव्हलपमेंट होतच आहे.
म्हणजे इतके वर्ष त्यांनी काय काय डेव्हलपमेंट केलं तुम्ही सांगू शकता?
कोणी
पराग अळवणी.
हा, त्यांचं तर आहेच नाही, ते पार्लरमध्ये काय ना काय प्रोग्राम वगैरे त्यांचे काही ना काही चालूच असतं.
डेव्हलपमेंट म्हणजे आता जसं की रस्ता सुधरवलं की काय?
रस्त्याचे वगैरे चालूच आहे. हा, रस्त्याचे चालूच आहे.
अच्छा.
रस्ते वगैरे त्यांचं कामाचे कामाबद्दल लोकांना हे नाही आहे त्यांचा, म्हणजे लोक म्हणतात ना कामं त्यांची शंभर टक्के त्यांची कामं एकदम चोख असतात त्यावर.
कोण निवडून येईल विले पार्लेमध्ये?
विले पार्ले तर इकडे गेली कित्येक वर्ष, जर वीस वर्ष झाली तर भाजपाच आहे आणि काम चाललंय त्यांचं.
हम्म.
पण आता कसं नवीन नवीन या- ह्याच्यामुळे काय सांगू शकत नाही म्हणजे, पण ते भाजपाचं म्हणजे असं साधारणपणे दिसण्यात अं, येतं की हा, त्यांचं आहे एकदम. आता
असेल कोणी आता भाजप सोडून आता तुम्हाला माहिती आहे इथे अजून कोण उमेदवार उभे आहे?
हा, इथे मनसे पण उभा आहे.
हा.
अं, एक लेडीज आहे, अं, जुईली शेंडे म्हणून आहे आणि अं, उद्धव ठाकरे यांचे अं, संदीप नाईक उभे आहेत ते.
हम्म.
ते त्यांची निशाणी म्हणजे मशाल आहे आणि यांची ते मनसेची इंजिन आहे.
हा. तर आता बघायला गेलं तर कसं अं, हे लाडकी बहीण योजना आली आहे, तर त्यामुळे तुम्हाला असं वाटतं का महिलांचे मत जास्त महायुतीवाल्यांकडे जातील की महायुतीला जास्त मतं मिळतील लाडकी बहीण योजनेमुळे?
लाडकी बहीण योजनेमुळे भरपूर फ- फरक पडलेला आहे आता. म्हणजे गेली सा साधारणपणे अशी चालू झा- झाल्यापासून आहे ना की अं, लाडकी बहीण योजना आली झाल्या चालू झाल्यापासून जरा थोडं त्यांना म्हणजे वाटतं की बाबा चला ना दीड हजार येतच आहे ना, पण ते महागाई पण वाढली ते नाही दिसत, पण ते पैसे म्हणजे दीड हजार त्याच्या त्याच्याने एक ते त्यांना ते बरं वाटतं जरा ते.
पण तुमच्या मतेने असं वाटतं का ते वळतील, म्हणजे ते महायुतीला जास्त करून वोट जातील या गोष्टीमुळे?
अं, आता काय ह्याचं आम्ही आम्ही काय एवढं विश्लेषण नाही आहे की की काही सांगू शकत नाही आम्ही.
कोण वाटतं कोण निवडून येईल?
कोण येईल, अ, कोण येणार असं वाटतं की ती अ, जुईलीच यायला पाहिजे मनसेकडून. पण माझ्या मते बीजेपी बीजेपी <laughs> येईल हे खरं आहे.
का म्हणून? अच्छा, म्हणजे बीजेपी येईल असं, पण तुमचं मत?
येईल हा. बीजेपी म्हणजे येईल का की एवढ्या वर्ष त्यांचंच तेच येतात आहे ना, मनसे येईल असं वाटतं, पण त्यांनी यावं यावं यायला मनसेने यावं, कारण महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित महाराष्ट्र तयार राहण्यासाठी मनसेच पाहिजे, नाही तर बाकीचे सगळे आहेतच यायला.
पराग अळवणीने आता इतके वर्ष ते इकडे उमेदवार म्हणजे निवडून आले, तर त्यांनी काय असे बदल घडवले आणि पुढे काय अजून घडवले पाहिजे या एरियाच्या डेव्हलपमेंटसाठी निवडून आले तर?
त्यांनी खूप काय घडवलं तरी पण आम्हालाही त्यांची मदत खूप आहे. नाही म्हणाला मार्केट सांभाळायला कधी काही कोणता प्रॉब्लेम आला ना आमच्याकडे बीएमसीला वगैरे की सगळे धावून आम्ही त्यांच्याकडेच जातो, मग ते आम्हाला पूर्ण तो सपोर्ट करतात. खूप फायदा.
या टायमिंगला पण पराग अळवणी यांची हॅट्रिकच आहे.
येणार येणार, हा हा येणारच आहे. मी म्हणते तेच येणार आहेत, कारण एवढ्या वर्ष आता झालं तर त्यांचंच आहे सगळं.
त्याने यावं, पण मराठी माणसांना यांना सगळ्यांना सपोर्ट करावा, बाकी काही नाही.
येणार.
मैडम, जो देश के और पब्लिक के हित का अच्छा काम करेगा वही निवड़ के आएगा. कोई पार्टी, जो भी पार्टी है, जो देश के लिए हित में काम करेगी, देश को उन्नति के लेके जाएगी, वही पार्टी निवड़ के आएगी.
मग मला सांगा, आता जे निवडून आले इतके इतके एक वर्ष, तर मग त्यांनी काय काय डेव्हलपमेंट केली आहे?
हे केलेलं आहे. जे डेव्हलपमेंट जे काँग्रेस सरकारने जे नाही केलं, आता जे आम्हाला वाटले की यांनी सगळे ऑल ओव्हर इंडियामध्ये डेव्हलप चांगला झालेला आहे आणि असंच व्हायला पाहिजे, तीच निवडून निवडून येणार, दुसरा कोणी नाही येणार. कुठला पण धर्म नाही, कुठला विचार, जे इंडियाचा डेव्हलप करणार, पब्लिकची जे काही काम करणार ते निवडून येणार.
धन्यवाद. मग आता पुढचे पाच वर्ष तुम्ही जे कोणी निवडून येतील त्यांच्याकडनं काय अपेक्षा करता, काय काय बदल घडले पाहिजे?
जे आता कोणी बी हे सरकार येणार, हे जे सरकारने जे काम केलं आहे तसंच यांनी डबल काम करायला ती निवडून ते असेल ते सगळे बरं आहे, ते चांगलं वाटेल. यांना पण काम म्हणजे दहा वर्षाला जे काही आहे सरकारचे चांगलं काम केलेलं आहे.
म्हणजे पुढचे जे येतील त्यांनी पण तसंच काम केलं पाहिजे.
काय सांगू शकत नाही आपण
अच्छा, तुम्ही सांगू नाही शकत कोण निवडून येईल,
कोणी सरकार येणार सांगू शकत नाही. जे काम चांगलं करेल तेच येणार.
पण तुम्हाला माहिती इकडनं कोण उमेदवार उभे आहेत
इथे पराग साहेब अळवणी आहे,
आणि अजून दोन
त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि काय प्रॉब्लेम नाही, ते पार्ल्यामध्ये स्वस्त आणि सुंदर आहे. मला वाटते हंड्रेड पर्सेंट मी एटी एट पण इथे काम करतो, मला चांगलं वाटलंय आणि ते एकच पार्टी निवडून येते आणि ते तीच येणार.
म्हणजे हॅट्रिक कोण निवडून येणार?
पराग अडवणी निवडून येणार, कारण की ते पार्ल्यामध्ये सगळं चांगलं काम करते, रस्त्यानी सगळे चांगले बनवते, म्हणून तोच येणार.
तुम्ही जसं बोललात पराग अळवणी येणार, तर आता पुढचे पाच वर्ष ते निवडून आले तर अजून काय चांगलं विले पार्ले मध्ये केलं पाहिजे त्यांनी?
सगळीकडे बसायलासाठी बेंचीस ठेवायची आणि पाणी आणि लाइटिंगचा जरा बिल कमी आला तसं कमी केला तर लोकाला माणसला सगळं कमी होईल, बोज सगळं कमी होईल, म्हणून तर तेवढं केला ते धन्यवाद.
निवडून येईल
कदाचित पराग येणार, पराग अळवणी.
मग का पराग अळवणीच येणार?
आणि त्याचे इकडे चा- चांगलं चांगलं काम केलंय, खूप काम करत आहे, लोकांचं ते फेवरेट आहेत.
मग आता पुढे पण ते निवडून आले तर पुढचे पाच वर्ष त्यांनी काय अजून चांगले काम केले पाहिजे असं तुमचं?
माझ्या म्हणणं ते की त्यांचा एक टार्गेट असतं, ते आता खेल महोत्सव करतात, पार्ले महोत्सव म्हणून एक प्रोग्राम आहे, ते वीस ते पंचवीस वर्ष करतायत, कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे ते फेमस झाले आणि पार्ल्यामध्ये खूप काम करतायत.
मग तुम्हाला असं वाटतं की पराग अळवणी सोडून या एरियात अजून कोणी त्या ह्याचं हे नाही?
चान्स खूप कमी चान्सेस आहे परागात येणार, कदाचित बोलू शकत नाही आपण.
चान्सेस पराग आलवानीचे जास्त जास्तीत जास्त पराग आलवानीचे.
जास्तीत जास्त भाजप वाटते.
असंच वाटते आम्हाला पण,
तोच पाहिजे, तोच पाहिजे.
तुम्हाला सगळ्यांना लाडकी बहीण योजनेचं तर माहितीच असेल
हो,
मला भेटते ना.
का?
ते ऑरेंज कार्ड वाल्यालाच भेटते. आम्ही काय गुन्हा केला? आम्हाला बी आता मागायला पाहिजे पो- पोरांकडे पैसे दे.
नाही, पण मला सांगा, तुम्हाला असं वाटतं की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचं जास्त सपोर्ट युती महायुतीला जातो?
सगळी सगळी महिलाला द्यायला पाहिजे ना.
तर आम्ही बी सपोर्ट करणार ना, आम्हाला मिळत नाही मग
मिळत नाही म्हणून आम्ही सपोर्ट नाही करत, तर आम्ही
पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनाने पण केलंय.
आणि मिडल क्लास आम्ही बी
क्लासला जास्त जरूरत असते ना खाली हे
आम्हाला मागायला पाहिजे मुलाकडे आता पैसे दे आम्हाला.
आणि एवढं महंगा झालाय तर मिडल क्लासला नको का?
पण तुम्हाला असं वाटतं की लाडकी बहीण योजना काढली पण अं, पैसे महागाई पण तेवढीच वाढवली.
हा, पण आम्हाला काय फायदा नाही ना तिचा, काय फायदा?
खाली ते लोकांनाच भेटते. सिनियर सिटीजन आम्ही आहे, आम्हाला नाही.
सीनियर सिटीजन, हम सीनियर सिटीजन कैटेगरी वाले हैं तो उसको तो कुछ नहीं.
हम भी हम भी
पीछे
सीनियर ही है, सब सीनियर है.
सब कुछ नहीं मिलता है हमको, क्या फायदा है उसका? खाली लोअर क्लास को मिलेगा तो मिडिल क्लास ने गुनाह किया है क्या? मिडिल क्लास को कोई नहीं ऊपर से आता है, नहीं नीचे से आता है, कहाँ से नहीं आता है.
वो भी अभी समृद्ध हो गए
आठ दिवस पार्ल्यामध्ये वेगवेगळ्या रस्त्यांना जनजागृती करण्यासाठी की लोकांनी मतदान करावं यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही स्वतः जे ज्येष्ठ नागरिक आहोत, माझं वय सत्याहत्तर आहे, माझ्याबरोबर अशीच मंडळी आहेत आणि थोडी तरुण मंडळी पण आमच्याबरोबर कामाला लागलेली आहेत. आजचा आमचा सातवा आठवा दिवस आहे. आम्ही सगळी मंदिर, वेगवेगळे रोड असं सगळं कव्हर केलंय आणि लोकांनी योग्य उमेदवाराला मत द्यावं आणि मतदान करावं यासाठीचा हा आमचा अट्टहास आहे.
जनजागृतीसाठी लोकांनी पुढे येऊन येऊन अ, मतदान करावं म्हणून हे आम्ही करतो की ऍटलीस्ट आम्ही उभं राहिल्यावर एखाद दुसऱ्यावर जे करायच्या मनस्थितीत नाही आहे किंवा इग्नोर करतात ते करतील यासाठी करतो. आमच्या तीन टीम्स आहेत. एक हनुमान रोडला दोन टीम्स उभे आहेत आणि ही आमची तिसरी टीम आहे. आम्ही जागरूक पार्लेकर म्हणून बरेच उपक्रम करतो, जसं प्लॅस्टिक बंदीचा पण प्रयत्न केलेला, तसं हा एक उपक्रम करतो. आता जोपर्यंत आम्हाला परमिशन आहे आम्ही रोज संध्याकाळी एक दीड तास हा बोर्ड घेऊन उभं राहणार.
निवडणुकातलं आता मतदान करणं खूप महत्वाचे आहे. जे नाही करत त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना आम्ही हेच रिक्वेस्ट करू इच्छितो की आमच्यासारख्या सेव्हन्टी एट इयर्सचे जे सिनियर सिटीजन्स आहेत ते आज रस्त्यावर बोर्ड घेऊन उभे आहेत. त्यांचा त्यांना जर एवढं वाटतं आपल्या देशात काहीतरी बदल घडावा तर यंग जनरेशननी तर नक्कीच याचा विचार करावा, हे आम्हाला अक्षरशः वाटतं आणि त्यासाठी आम्ही हा उपक्रम करतो. आता उद्या हा रोड झाला, उद्या आम्ही नेहरू रोड, इतर रोड ट्राय करणार. आम्ही सुरुवात स्टेशन रोड पासून केली. एव्हरी रोड आम्ही टार्गेट करायचा प्रयत्न करतो की एव्हरी रोडवर उभं राहिलं तर passers by can read it out. So आमचा एम आहे, बाकी काही दुसरा नाही. जागरूक पार्लेकर म्हणून आम्ही हा काम करतो.
लोकनिर्धारच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण पाहिले विले पार्ले पूर्व मतदारसंघात मतदार राजांचा आवाज कुणाच्या बाजूने आहे.